अखिल भारतीय किसान मजूर सभेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाला चांगला प्रतिसाद. दिनांक 15 मार्च रोजी अखिल भारतीय किसान मजूर सभेच्या तिसऱ्या अधिवेशनाचे आयोजन लोकमान्य मंगल कार्यालय, साठे चौक येथे करण्यात आले होते. यावेळी अनेकजण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरुवात अखिल भारतीय किसान मजदूर सभा ही फार दीर्घकाळापासून चालणारी भूमिहीन शेतमजूर शेतकऱ्यांची संघटना आहे. आंध्र प्रदेशचा, तेलंगणाचा जमीनदाराविरुद्धचा लढा हा अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा आदर्श आहे. श्रीकाकुलमचा लढा अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा आदर्श आहे. पश्चिम बंगालच्या नक्सलबाडी भूमिहीन वाटपाचा नक्सलबाडी आंदोलन, शेतकऱ्याचं नक्सलबाडी आंदोलन हे अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा लढा आहे. आणि हा लढा आम्ही देशात पुन्हा एकदा फाशीवाद, भांडवलशाही साम्राज्यवादांचा ताबा विकसित होत आहे आणि म्हणून आम्ही भारतात अखिल भारतीय किसान मजदूर सभेच्या नेतृत्वाखाली कृषी क्रांतीसाठी, संपूर्ण सिंचन विकासासाठी, कृषीमाल प्रक्रिया उद्योगासाठी आणि भूमिहीनामध्ये जमीन वाटपासाठी हे तिसरं अधिवेशन प्रयोजित केलेलं आहे.